मागच्या महिन्यात पुरानं नांदेड जिल्ह्यामध्ये थैमान घातलेलं होतं. या पुरामुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि एकंदर अ, बाबा फाउंडेशनच्या युवकांनी मिळून एक आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे. एकंदर या पूरग्रस्त भागातील नागरिकांना एकंदर मदत व्हावी यासाठी अ, ही जी तरुण आ, ल- पोरं आहेत अ, त्यांनी एक पाऊल पुढं टाकलेले आहेत. बाबा फाउंडेशनचे हे जे तरुण आहेत ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, ही जी संकल्पना तुम्ही घेतली आहे पूरग्रस्तांना काहीतरी मदत व्हावी एक डोनेशनच्या माध्यमातून, कशी संकल्पना सुचली, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव तन्मय संजय मोरे, संस्थापक अध्यक्ष बाबा फाउंडेशन नांदेड. तर यंदा जे नांदेड जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये जे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर या संदर्भात आम्ही फुल नाही म्हणून फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक छोटा उपक्रम हाती घेतलेला आहे, जे की म्हणून आपल्या जे नांदेड सिटीमधील आम्ही काही अ, अ, ठिक काही ठिकाणी जाऊन आम्ही डोनेशन कॅम्प घेतलेला आहे, ज्याने ज्याचे जेणेकरून काही ज्याच्या इच्छेने काही पैसे द्यायले ते आम्ही डोनेट म्हणजे पैसे आम्ही जमा केलेले आहेत. आणि जे याच्यात काही पैसे जे जमा होतील ते जे मुदखेड तालुक्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जे काही पूरस्थिती निर्माण झाली तिथे आम्ही एक आमच्या हाताने एक छोटासा अ, त्यांना अ, पैसे देऊन किंवा त्या काही कोणती सा वस्तू वगैरे देऊन आम्ही थोडासा एक अ, त्यांना सांत्वन किंवा अ, त्यांना मदतीचा हात देण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहेत. आणि अ, याच्यामध्ये अ, नांदेडच्यानी खूप साथ दिलेली आहे, माझ्या मित्रांनी पण खूप साथ दिलेली आहे व तसेच आमच्या नांदेडच्या मेडिकल टीमनं पण मला मेडिकल्सवाल्यांना पण खूप सपोर्ट केलेला आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि असंच अ, धन्यवाद देतो, सर्वां सर्वांचे आभार मानतो.
न- नक्कीच अ, हे तुम्ही डोनेशन जमा केलं आहे आणि पूरग्रस्त भागामध्ये तुम्ही आता हे डोनेट करणार आहात. कशा पद्धतीनं पुढचं अ, कसे अ, करणार आहात, म्हणजे की अ, जीवनावश्यक वस्तू असतील किंवा कशा पद्धतीनं डोनेशन पुढची प्रोसेस तुमची असेल फाउंडेशनची?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या बाबा फाउंडेशनच्या मार्फत जे खरंच पूर जिथे पूर परिस्थिती आली होती त्या पूर परिस्थिती भागातील विद् विद्यार्थी असो कोणते का जे अनावधानानं खूप अडीअडचणीला मात करावा लागला, त्यांना छोटीशी मदत म्हणून बाबा फाउंडेशनच्या वतीनं आम्ही त्यांना हा मदतीचा हातभार लागावा, त्यांना काही ते त्या स्वतःची मदत व्हावी या याच्यामार्फत आम्ही त्यांना बाबा फाउंडेशनमार्फत त्यांना या देण्यात येणार आहे.
काही नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामध्ये जी काही पूरग्रस्त आपत्तीग्रस्त जी काही आपत्कालीन घटना घडली, दुर्दैवानं दुर्दैवाने त्या ठिकाणी मा माणुसकी या नात्यानं त्या ठिकाणी अमानुष असे जीव गेले. सर्वप्रथम त्या परिवाराचं दुःख सांत्वन आम्ही या बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून एक माणुसकीचा मदतीचा हात म्हणून आम्ही त्या ठिकाणी हे बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही फुलाची पाकळी, माणुसकीचा आधार त्यांना, माणुसकीचा हात या नात्यानं मी त्यांना आर्थिक मदत या ठिकाणाहून बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून करत आहोत. आणि बा बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. तेच एक आमचा हा भाग आजचा हा पूरग्रस्तांना माणुसकीचा हात किंवा मदतीचा हात म्हणून हा उपक्रम आहे.
नक्कीच अ, जिल्ह्यामध्ये पुरानं थैमान घातलं होतं. या पुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं होतं, संसार उपयोगी ज्या काही वस्तू आहेत त्यांची नासधूस झालेली होती आणि त्यांनाच एक मदतीचा हात पुढं करत बाबा फाउंडेशनचे काही तरुण जे आहेत अ, ते मदतीचा हात पुढं करतायत. अ, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कॅमेरा पर्सन रोहनसह मी नितीन नरवाडे, bola nanded.